Dapoli custom विभागाने केलेल्या धडक कारवाईत हर्णैमधील गोवा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळील समुद्र किनाऱ्यावर तब्बल 5 कोटी 45 लाख रुपये किमतीचे अंबरग्रीस व्हेल माशाची उलटी जप्त करण्यात आली. 12 ऑगस्ट रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आलेली असून या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. दापोली कस्टम विभागाचे सहाय्यक आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अधीक्षक P&I Atul V Poddar आणि अधीक्षक हर्णै विकास जाकर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं गोवा किल्ल्याजवळच्या समुद्र किनाऱ्यावर शोध मोहीम राबवली आणि या मोहिमेत पांढरा हलक्या तपकिरी रंगाचा अत्यंत चिकट जेलीचा गोळा आढळला. तपासणीअंती तो दुर्मिळ अंबरग्रीस असल्याचं निष्पन्न झालं. जप्त करण्यात आलेल्या ह्या पदार्थाचं वजन 4 किलो 140 ग्रॅम असून त्याची राखाडी बाजारातील किंमत सुमारे 5 कोटी 45 लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. सीमा शुल्क विभागानं जनतेला आवाहन केलेलं आहे की अशा प्रकारचा कोणताही पदार्थ आढळल्यास तात्काळ विभागाला कळवावं. बेकायदेशीरपणे हा पदार्थ जवळ बाळगणं किंवा त्याचा व्यापार करणं सीमा शुल्क कायदा 1962 आणि वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत गंभीर गुन्हा असून कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील विभागानं दिलाय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या पदार्थाला मोठी मागणी असल्यामुळं अशा प्रकारच्या तस्करीत वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या प्रकरणात सहभागी असलेल्यांचा शोध सध्या कस्टम विभाग आणि पोलीस घेत आहेत. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, Dapoli.